शासनात विलीनीकरण झालंच पाहिजे. शासनात विलीनीकरण झालंच पाहिजे. शासनात विलीनीकरण झालंच पाहिजे. शासनात विलीनीकरण झालंच पाहिजे.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
शासनाच्या निषेधार्थ आम्ही गेली 14 दिवस संपावर आहेत. आमचे जवळपास 40 बांधवांना आत्महत्या केलेल्या आहेत. तरी गेले 14 दिवस आम्ही संपावर, तरी एवढं करूनसुद्धा सरकारला जाग येत नाही. आणि त्या पुढचा पर्याय म्हणून आम्ही आज ज्याप्रमाणे डोक्यावरचे केस आहेत, ते डोक्यावरचे केस म्हणजे आपल्याला ते काढून टाकायची वस्तू आहे, त्याप्रमाणे सरकारने आमच्या ST कर्मचाऱ्याबद्दल त्यांच्या मनामध्ये जी तिरस्काराची भावना निर्माण झालेली आहे, ज्याप्रमाणे डोक्यावरचे केस काढल्यानंतर ते निघून जातात, त्याप्रमाणे सरकारच्या मनातील जो तिरस्काराची आम्ही ST कर्मचाऱ्याच्या बद्दल जी तिरस्काराची भावना आहे ते निघून जावं आणि सरकारला सुबुद्धी द्यावं आणि आम्हाला शासनात विलीनीकरण घेण्यात यावं, यामुळे हे मुंडन आंदोलन करण्यात आलेलं आहे.
एसटीचे राज्य शासनात विलीनीकरण, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हे जे आता आम्ही आंदोलन करतो आहोत त्याच्यासाठी एकच मागणी आहे की आमचं राज्य शासनामध्ये विलिनीकरण व्हावं, का जेणेकरून आम्ही जे काही आता आम्हाला जे काम करायचं आहे, जे आमची लालपरी आम्ही आतापर्यंत जिवंत ठेवली आहे, तिचं आम्हाला जे आहे त्याच्यावर आमची सर्वांचा उदरनिर्वाह आहे, त्याच्यामुळे हिला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि हा संप आम्ही मागं घेऊन आम्हाला कामावर आम्हाला रुजू होता आलं पाहिजे. त्यासाठी ही मागणी सर्वात आधी आमची त्यांनी मान्य करावी, एवढंच आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.